गुड आफ्टरनून सगळ्यांना, सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या डबल अकॅडमीच्या चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण बघणार आहे how to top class 10, दहावीमध्ये टॉप कसा करायचा याच्या आपण टिप्स बघणार आहेत. ज्या टिप्स तुम्ही अप्लाय केल्या तर नक्कीच तुम्ही यशस्वी होताल. ठीक आहे, तत्पूर्वी बघा आपली एक नोटिफिकेशन आहे. बघा, 2024-25 या सालासाठी आपण लॉन्च केली दहावीची ऑनलाईन बॅच. या बॅचचे आपण थोडक्यात फीचर्स बघू आणि नंतर पुढे बघू की कसा class 10 आपण टॉप करू शकतो. ठीक आहे, बघा सगळ्यात सुरुवातीला म्हणजे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण. जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण यासाठी की तुम्हाला पेपर पॅटर्न समजून यावा, क्वेश्चनची प्रॅक्टिस तुमची व्हावी. ठीक आहे, आणि त्याच टाईपचे क्वेश्चन आले तर तुम्हाला ते सोडवता यावेत. त्यानंतर तुम्हाला मिळतात सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर. ठीक आहे, जे तुमचे सब्जेक्ट आहेत दहावीचे ते सगळ्या सब्जेक्ट तुम्हाला रेकॉर्डेड फॉर्ममध्ये लेक्चर मिळणार आहे. त्यानंतर जर टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स तुम्हाला यामध्ये फ्रीली इन्क्लूड केलेला आहे. त्यानंतर व्हिडिओ तुम्ही डाउनलोड करू शकता. ठीक आहे, व्हिडिओ डाउनलोड करून तुम्ही तुमच्या सोयीनुसार तो बघू शकता आणि जर तुमचं लेक्चर मिस झालं तर तुम्ही ते पुन्हा सुद्धा अटेंड करू शकता. ठीक आहे, तर असं आपल्या दहावीच्या बॅचचे फीचर्स आहेत. ठीक आहे, खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता आणि आपली दहावीची बॅच परचेस करू शकता. ठीक आहे, चला आता वळू पुढं. बघा, सगळ्यात सुरुवातीला म्हणजे तुम्हाला करायचं काय, बघा हे पॉइंट्स आहेत ते सांगणारच आहे, पण सगळ्यात सुरुवातीला म्हणजे तुमचं गोल क्लिअर पाहिजे. तुम्हाला काय करायचंय, कशासाठी करायचंय आणि का करायचंय. बघा, आपल्याला एखादी गोष्ट करायची, ती का करायची हे समजल्यानंतर ती कधी करायची याचा सुद्धा आपल्याला अंदाजा लागून जातो. ठीक आहे, तुम्हाला क्लास म्हणजे दहावीमध्ये टॉप करायचा आहे, पण तो का करायचा आहे, कशासाठी करायचा आहे, ऑफकोर्स ब्राईट फ्युचरसाठी. तर तुमच्या माइंडमध्ये पहिली गोष्ट ती सेट असलं पाहिजे, तुमचं गोल क्लिअर पाहिजे. बाकी सगळ्या गोष्टी तेव्हा तुम्ही अप्लाय करू शकता, त्यानंतरच सगळ्या गोष्टी येतात. ठीक आहे, तर पहिला सुरुवातीचा मुद्दा म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये तुमचं गोल क्लिअर पाहिजे की तुम्हाला करायचं का आहे. ठीक आहे, तर आता बघा सगळ्यात सुरुवातीचा पॉईंट म्हणजे ऑर्गनाइज your study schedule. तुमचं शेड्यूल तुम्हाला प्लॅन करायचं आहे. म्हणजे काय, बघा आता टाइम, डेट या सगळ्यानुसार तुम्हाला शेड्यूल बनवायचं आहे. कुठल्या दिवशी तुम्ही काय करणार, कुठल्या सब्जेक्टचं तुम्ही स्टडी करणार, कुठल्या दिवशी रिव्हिजन करणार, कुठल्या दिवशी क्वेश्चन प्रॅक्टिस करणार, हे सगळं शेड्यूल याच्यामध्ये आलं. शेड्यूल असलेलं काही कधी पण चांगलं असतं का, कारण बघा समजा आता उद्या मंडे आहे, मंडेचं तुमचं शेड्यूल काय ठरलेलं आहे, तर शेड्यूल ते आपल्या डोक्यामध्ये चालत राहतं. उद्या मंडे आहे हे मी ठरवले, हे मला करायचे, उद्या मंडे आहे हे म्हणजे टिकटिक वाजत राहतं. आपण जेव्हा शेड्यूल प्लॅन करतो ते लिहितो आणि आपण त्याला वाचतो, बघतो, म्हणजे फक्त एकदा बनवून सोडून नाही द्यायचं, आपल्या डोक्यामध्ये असलं पाहिजे आपण कधी काय ठरवलंय. नाहीतर ठरवून ठेवलंय, लिहून ठेवलंय आणि माहितीच नाही की उद्या नेमकं करायचंय काय, नाही चालणार, होणार सुद्धा नाही.
तर उद्या जर मंडे आहे तर मंडेचा प्लॅन तुमच्या डोक्यामध्ये सेट पाहिजे, त्यानुसार तुम्ही ते प्रोसीड करायचे. आज रिव्हिजन आहे का क्वेश्चनची प्रॅक्टिस आहे, हे सगळं तुम्हाला माहिती पाहिजे. ठीक आहे, आपल्याला काय करायचं हे ठरलेलं असल्यानंतर वेळ लागत नाही करायला, नाहीतर ठरवलं त्याच्यानंतर कन्फ्यूज झालं त्याच्यानंतर करायला नाही. It is total time waste. डोक्यामध्ये ठरलेलं पाहिजे उद्या हे करायचे, उठून लगेचच ते करायला लागायचं. त्यानंतर तुमचं अंडरस्टँड कन्सेप्ट. बघा, घोकंपट्टी करण्यापेक्षा गोष्टी समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं. जेव्हा तुम्ही गोष्टी समजून घेता तेव्हा तुमच्यासाठी खूप इझी होऊन जातं. ठीक आहे, जर तुम्ही घोकंपट्टी करताल किंवा फक्त पाठ करण्याकडे लक्ष देताल काहीही होणार नाही. तुम्हाला तेच पुढे जाऊन सिनियर क्लासमध्ये रिवाईज करायला लागतं, त्याच्यानंतर पूर्ण ते रिवाईज करावं लागतं. ठीक आहे, जर एखादी गोष्ट तुम्ही बेसिकपासून समजून घेतली नाही तर ती बेसिक बेसिक तुम्हाला प्रत्येक वेळी तेच करावं लागतं. तुम्ही पुन्हा समजा आता 11वीला गेला, परत 12वीला, नंतर कॉलेजमध्ये गेला तर तुम्हाला ते रिपीट करावं लागेल. तर त्यापेक्षा बेटर आहे एक गोष्ट एकदा समजून घेणे, त्यानंतर ती फक्त रिवाईज करणे. नंतर तुम्ही सिनियर क्लासमध्ये गेला, अरे हे मी वाचलं होतं, मला येतंय, मला समजलं. ठीक आहे, तुमचंच काम हलकं होतं समजून घेतल्यानंतर. आणि महत्त्वाचं म्हणजे डोक्याचा प्रेशर कुकर होत नाही, डोक्यावरचा ताण कमी होतो जर गोष्ट समजून घेतल्यानंतर. फॉर एक्झाम्पल, एखादी थेअरी आहे आणि तुम्ही ती लक्ष देऊन ऐकली, तुम्हाला समजली, तुम्ही ती रिवाईज केली, नंतर सिनियर क्लासमध्ये ती अजून डीपमध्ये, कारण पुढे पुढे गोष्टी कशा डीपमध्ये आपल्याला समजून घ्याव्या लागतात. ठीक आहे, त्यामुळे बेसिकपासून सुरुवातीपासून समजणं महत्त्वाचं असतं. त्यानंतर practice regularly, regularity is important key. Regular असणं महत्त्वाचं आहे. ठीक आहे, एक दिवस केलं, एक दिवस नाही केलं, दोन दिवस केलं, एक दिवस केलं, काहीही उपयोग नाही जोपर्यंत तुम्ही रेग्युलर नाही. बघा, रोज सकाळी उठून आपण दात घासतो, आपल्याला आवडतं का? नाही आवडत, पण सवय लागली, आपण रेग्युलर ते गोष्ट केलेली आहे, त्यामुळे न कळत उठतो, ब्रश पकडतो आणि दात घासायला सुरुवात करतो. ठीक आहे, तर आता मी एक्झाम्पल सांगते की रेग्युलर म्हणजे आपण रेग्युलर असल्यानंतर गोष्टी आपल्याला करायला फोर्स नाही लावावं लागत की हे करायचंय, उठून उठा करा, हे नाही करावं लागत. एकदा सवय पडली की ते आपण नित्यनेमाने फॉलो करतो, पण सवय लागसपर्यंत तुम्हाला कंटिन्यू ठेवायचं आहे. ठीक आहे, तर तुम्हाला काय करायचंय, प्रॅक्टिस करायची. प्रॅक्टिस महत्त्वाची आहे. तुम्ही समजा एखादा कंटेंट वाचला, समजून घेतला, सगळं केलं, पण प्रॅक्टिस नाही केली आणि तोच क्वेश्चन तुमच्या एक्झाममध्ये आला आणि तुम्हाला नाही सोडवता आला, तर हे खूप बेकार गोष्ट होऊन जाईल. खूप वाईटसुद्धा वाटेल तुम्हाला त्यानंतर की यार एकदा फक्त रिवाईज करायला पाहिजे होतं, नंतर माझा हा क्वेश्चन सॉल्व्ह झाला असता. फक्त रिवाईज न केल्यामुळं, प्रॅक्टिस न केल्यामुळं तुमचे बरेचसे क्वेश्चन नाही होत, करता येत नाही किंवा त्यामुळे आपला बराचसा लॉस होतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, रेग्युलरली प्रॅक्टिस म्हणजेच रिव्हिजनसुद्धा करायची आहे. ठीक आहे, त्यानंतर सॉल्व डाऊट. बघा, आता तुम्ही लेक्चर अटेंड करताय, तुम्हाला डाऊट आला की कसं कसं काय काय असा डाऊट आला, म्हणजे फॉर एक्झाम्पल XYZ काही सुद्धा असेल आणि तुम्ही तो डाऊट सॉल्व्ह नाही केला तर त्यानंतर तुम्हाला पुढच्या गोष्टी समजत नाही. म्हणजेच काय, बेसिक गोष्ट नाही समजली की फाउंडेशन आपली वीक असली की नंतर काहीच होऊ शकत नाही. ठीक आहे, तर तुम्हाला डाऊट सॉल्व्ह करायचा आहे. तुमचा डाऊट सॉल्व्ह झाल्यानंतर तुम्हाला गोष्टी हळूहळू समजत जातात. फॉर एक्झाम्पल एखादा टॉपिक चाललाय, तुम्हाला डाऊट आला, तुम्ही तो सॉल्व्ह नाही केला, त्यानंतर तो पूर्ण टॉपिक तुम्हाला नाही समजणार फक्त त्या डाऊटमुळे, कारण तुमच्या डोक्यामध्ये चालत राहणार की हा डाऊट आहे, डाऊट आहे, डाऊट आहे. तुमचं लक्ष तिकडे जाणार नाही की कुठं पुढचं समजून घ्यायचं, म्हणजे गाडी सुटून जाते तोपर्यंत. ठीक आहे, तर डाऊट सॉल्व्ह करायचा आहे. हिंमत करून एकदा फक्त फक्त सुरुवात करणं महत्त्वाचं असतं आणि सुरुवातच अवघड असते कुठल्याही गोष्टीची. एकदा सवय लागली की कुठलीही गोष्ट अशी होते. ठीक आहे, फक्त सुरुवात काय आहे, अवघड आहे आणि तीच महत्त्वाची असते. तर एकदा तुम्ही विचारला डाऊट, दुसऱ्यांदा विचारला, तिसऱ्यांदा, चौथ्यांदा कुणीही तुमच्याकडे लक्ष देणार नाही की हा उठून डाऊट विचारतोय किंवा काय करतोय. ठीक आहे, सगळ्यांना नॉर्मल होऊन जाईल, तुम्हाला सुद्धा नॉर्मल होऊन जाईल. ठीक आहे, तर हेजिटेशन ठेवायचं नाही, बिलकुल सुद्धा हेजिटेट करायचं नाही. डाऊट विचारायचा आहे, सॉल्व्ह करायचा आहे. इथं सुद्धा तुमचा डाऊट सॉल्व्ह केला जाईल, इथं उलट जास्त सोपं होऊन जाईल. ऑनलाईन प्लॅटफॉर्म असल्यामुळे तुमचा डाऊट सॉल्व्ह, तुम्ही डाऊट विचारणं तुमच्यासाठी सुद्धा सोपं होऊन जाईल आणि आम्हाला सांगणं सुद्धा सोपं होऊन जाईल. ठीक आहे, त्यानंतर स्टे हेल्दी. आता हा खूप निग्लेक्टेड पॉईंट आहे, स्टे हेल्दी. हेल्दी राहणं गरजेचं आहे. समजा तुम्ही उठला, तुमचा शेड्यूल आहे आजचा, तुम्हाला काय काय करायचं ठरलेलं आहे आणि तुम्ही तुमच्या अंगामध्ये आळस भरला आहे किंवा तुम्हाला करूशी वाटत नाही, वीक वाटते, चांगलं फील होत नाही, फ्रेश फील होत नाही, लेझी फील होत आहे, आळशी वाटते, ठीक आहे, म्हणजे गेलं त्या दिवशीचं शेड्यूल गेलं. तर तुम्ही हेल्दी राहणंसुद्धा महत्त्वाचं आहे. यासाठी तुम्ही तुमच्या आहारावरती, तुमच्या डाएटवरती लक्ष देणं महत्त्वाचं आहे. ठीक आहे, तुम्ही काय खाता, कशाने तुम्हाला एनर्जी मिळणार आहे, कुठली गोष्ट आपल्या ब्रेनला बूस्ट करते, या सगळ्या आपल्या आधी पोटोबा नंतर विठोबा, आपल्या सगळ्या आपले पोटाचे कनेक्शन आपल्या डोक्याशी जुळलेले असतात. आपल्या रिकाम्या पोटी आपण काहीसुद्धा सुचवू शकत नाही किंवा आपल्याच्याने गोष्टी होतसुद्धा नाही, आपण कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही. त्यामुळे हेल्दी राहणं तितकंच महत्त्वाचं आहे. ठीक आहे, तर हा जो पॉईंट आहे हेल्दीवाला तो बिलकुलसुद्धा मिस करू नका. ठीक आहे, तुम्हाला जितकं ठरवलं ते करण्यासाठी एनर्जीची गरज आहे आणि एनर्जीसाठी तुम्ही हेल्दी राहणं गरजेचं आहे. आणि तुमचा डाएट म्हणजे तुम्ही काही खाताय त्याच्यावरती सुद्धा ते डिपेंड आहे. जास्त करून फास्ट फूड आजकाल चालतं, पण कधीतरी ठीक आहे, पण निग्लेक्ट करा, फास्ट फूड टाळा शक्यतो आणि घराचं चांगलं जेवण जेवा. ठीक आहे, आणि टाइम टेबल ठेवा, जेवायचं सुद्धा टाइम टेबल ठेवा. एक दिवस कारण त्याच्यावरती सुद्धा भरपूर गोष्टी अवलंबून असतात. ठीक आहे, तो आता वेगळा पार्ट आहे, पण असे आपले 5 मुद्दे महत्त्वाचे आहेत. ठीक आहे, तर या गोष्टी जर तुम्ही पाळल्या, या गोष्टी तुम्ही इम्प्लिमेंट केल्या, अंमलबजावणी या गोष्टींची केली तर नक्कीच तुम्ही यशस्वी होताल. ठीक आहे, ही गॅरंटी आहे पूर्णपणे. पण ज्या गोष्टी सांगितल्या त्या सगळ्या केल्या पाहिजेत आणि रेग्युलरली केल्या पाहिजेत. रेग्युलरली हा शब्द महत्त्वाचा आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. लेक्चर आपला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे तुमच्या फ्रेंडसोबत आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून ठेवायचं आहे अशाच व्हिडिओसाठी, हेल्पफुल व्हिडिओसाठी. ठीक आहे, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. फक्त सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. ठीक आहे, thank you, bye.